जून महिन्यामध्ये मान्सून सक्रिय झाल्यानंतर वारणा नदीचं पाणी पात्राबाहेर पडण्याची परंपरा यावेळी प्रथमच खंडित झाली असून मे महिन्यातच वारणेचं पाणी पात्राबाहेर पडले. त्यामुळे वारणा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. वारणा नदीवर उगमापासून ते संगमापर्यंत 9 कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे आहेत. ते सर्व बंधारे अजून खुले करण्यात आलेले नाहीत.
यावर्षी प्रथमच मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसानं थैमान घातलंय. त्यामुळं सर्वत्र शेतात पाणीच पाणी झालंय. चांदोली धरण क्षेत्रासह वारणा नदी पट्ट्यात मुसळधार पावसाचा जोर कायम असून परिसरातील नदी, नाले, ओढे दुथडी भरून वाहत आहेत. जून महिन्यामध्ये मान्सून सक्रिय झाल्यानंतर Kolhapur सांगली जिल्ह्याला जोडणाऱ्या वारणा नदीचं पाणी पात्राबाहेर पडतं. मात्र ही परंपरा यावेळी प्रथमच खंडित झाली आहे. वारणा नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ होऊन पाणी पात्राबाहेर पडलंय. मे महिन्यातच वारणा नदी पात्राबाहेर येण्याची ही पहिलीच वेळ आहे. चांदोली धरण क्षेत्रासह वारणा नदी पट्ट्यात मुसळधार पावसाचा जोर कायम असून आज दिवसभर पावसानं विश्रांती घेतली असली तरी अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत होत्या. panhala तालुक्यात 1 ते 27 मे दरम्यान 214.4 मिलीमीटर पाऊस झालाय. गेल्या 24 तासात 12.8 मिलीमीटर पाऊस झालाय. वारणा धरण क्षेत्रात 21 ते 27 मे पर्यंत 239 मिलीमीटर पाऊस झाला. सोमवारी सकाळपर्यंतच्या 24 तासात धरण क्षेत्रात 5 मिलीमीटर पाऊस झालाय. चांदोली धरणात एकूण 34 TMC पाणीसाठा असल्याचं वारणा पाटबंधारे विभागाचे उपविभागीय अधिकारी मिलिंद किटवाडकर यांनी सांगितलं. वारणा नदीवर उगमापासून ते संगमापर्यंत चिंचोली, माणगाव, मांगले, कोडोली, चावरे, तांदुळवाडी, शिगाव, खोची आणि दानोळी असे 9 कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे आहेत. हे बंधारे खुले करण्याचं काम दरवर्षी 1 जूनच्या दरम्यान होत असतं, परंतु हे नियोजन विस्कटलंय. त्यामुळं 9 बंधारे अजून खुले करण्यात आलेले नाहीत. परिणामी 9 बंधाऱ्यांच्या ठिकाणी नदीला फूग येऊन नदी दुथडी भरून वाहत आहे.